नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी, Jagran Gondal mutton thali. मित्रांनो, जसा आपला हा diwali हा हिंदूंचा मोठा सण आहे, तसाच आपल्या मुस्लिम बांधवांचा ईद, म्हणजे दोन्ही ईद मोठे सण असतात. आणि त्या दोन्ही ईदला ह्या माझ्या मित्राकडून मला न विसरता डब्बा असतो शिरकुर्मा आणि गुलगुल्यांचा. लहानपणापासूनचा मित्र आहे माझा. अजून एक मित्र आहे माझा जावेद, त्याला पण आपण किट देणार आहोत, म्हणजे दिवाळीचं फराळ आपण देणार आहोत. मित्रांनो, जसे हे आपल्याला त्यांच्या सणाला शिरकुर्मा आणि गुलगुले देतात, तसंच आपला हा मोठा सण आहे, तर आपल्या या मोठ्या सणाचं अं, जे अं, दिवाळीचं फराळाचं किट आहे ते आपण माझ्या मित्राला देणार आहोत. आपण सुद्धा आपल्या कोण मुस्लिम बांधव असतील त्यांना आपण दिवाळीचा फराळ द्या. आयुबभाई, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आम्हाला असा सपोर्ट राहू द्या, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.